नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या शांतिवन वृद्धाश्रमामध्ये एक ऑक्टोंबर या दिवशी ज्येष्ठ नागरिक दिवस असा हा इंटरनॅशनल डे म्हणून साजरी केला जातो. आणि हा दिवस खरोखर काही लोकांना माहिती नाही आहे, इवन मला पण लक्षात नव्हता. पण तो दिवस I L C या कंपनीने दाखवून दिलं. तिथले सर्व एम्प्लॉय आणि तिथले हेड पूर्णपणे आपल्या शांतिबन वृद्धाश्रमातील, आता थंडीचा महिना चालू होणार आहे, कारण पाऊस जेवढा पडला त्याच्या दुपटीने सुद्धा थंडी असू शकते आणि ज्येष्ठ नागरिकांना तर थंडी सहन होत नाही. हा विचार कधी आपल्या मनात सुद्धा येत नाही किंवा कोणाच्या पॅरेंट्सच्या मनात सुद्धा हा विचार येत नाही. तर I L C कंपनीच्या मनात हा विचार आला आणि त्यांनी खरोखर शांतिबन वृद्धाश्रमामध्ये अगदी मफलरपासून, कानटोपीपासून, स्वेटरपर्यंत, ब्लँकेटपर्यंत ह्या सगळ्या गोष्टीची मदत स्वरूपात केली. आणि त्याचप्रमाणे त्या दिवशी ज्येष्ठ नागरिकांचा दिवस म्हणून सगळ्या आजी आजोबांना गोडधोड जेवणसुद्धा दिलं. आणि इव्हन त्यांनी जी काही मदत केली I L C कंपनीने, ती खरोखर अगदी कौतुकास्पद होती, कारण ज्या गोष्टीची गरज होती ती खरंच गरज होती. आणि त्यांनी त्याचप्रमाणे दरवेळेस गेले दोन वर्ष आपल्या शांतिबनला जॉईन आहे आणि जॉईन असल्यामुळे त्यात अगदी छोट्या छोट्या गोष्टींचासुद्धा विचार केला जातो, की जसं की हँडग्लोव्ज लागतात. कोणतेही ज्येष्ठ नागरिक असले तर बेडरिडन असतात. बेडरिडन असले की त्यांना शी शूज सगळं जागेवर करावं लागतं. अशा वेळेस स्टाफ जरी असला किंवा कुणीही असलं तरी हाताने ह्या गोष्टी करता येत नाही. त्यामुळे हँडग्लोव्जपासनं, डायफरपासनं I L C company आपल्या शांतिबनला प्रत्येक महिन्याला मदत स्वरूपात दिली जाते. त्याचप्रमाणे शु सुशांत सोनवणे सर खूप दिवस झाले कॉन्टॅक्टमध्ये होते, पण त्या दिवशी नेमका भेटण्याचा योग आला, कारण बऱ्याच वेळा वृद्धाश्रमाला येऊन खूप सारी मदत केली करतातच. तर Sushant Sonawane sir programme officer या पोस्टवरती असून त्यांनी खूप सारे फॉलोअप घेतले आणि आपल्या शांतिबनला मोलाची मदत केली त्यांच्या पूर्ण टीमने येऊन. तसेच Vilas Shinde sir accountant, Nandkumar Sakat sir system coordinator, त्याच्यानंतर Ravindra Lokhande sir account assistant, E director Anjali Raje madam, पूर्ण त्यांचं जे ऑर्गनायझेशन्स आहे I L C company त्यांनी जी स्थापन केली आहे तेथील ई डायरेक्टर म्हणजेच अंजली राजे, प्रेसिडेंट डॉक्टर रघुनाथ भारोळकर, त्याचप्रमाणे चेअरमन जयंत उमराणीकर. अशा प्रकारे ह्या सगळ्यांनी आपल्या शांतिबनमध्ये येऊन खूप मोलाची मदत केली. आणि सुशांत सोनवणेसोबत त्यांची जे काही टीम आली होती त्यांनी अक्षरशः स्वेटर, कानटोप्या देऊन त्यांनी फोर्सही केलं की तुम्ही आम्हाला घालून दाखवा. सगळ्यात तर माझीच इच्छा होती की प्रत्येक आजींनी स्वेटर आणि कानटोपी घालून दाखवावी आणि त्यांचं जे निरागस आणि हसरे चेहरे मलाही पाहायचं, ते स्वेटरमध्ये किती गोड दिसतात. आणि प्रत्येक विनंतीला मान राखून सगळ्या आजी आजोबांनी खूप छान प्रकारे स्वेटर घातले आणि तुम्ही बघू शकता त्यांनी ब्लँकेट, स्वेटर, नॅपकिन्स खूप साऱ्या गोष्टी मदत स्वरूपात दिल्या. आणि त्याचप्रमाणे त्या दिवशीचा पूर्णपणे जेवणाचा आनंद, म्हणजेच जेवणामध्ये गुलाबजामुन, स्वीट, व्हेजमध्ये एखादी भाजी, पोळी, राईस हे सगळं होतं आणि सगळ्यांनी जेवणाचासुद्धा आनंद घेतला. अशा काही ऑर्गनायझेशन्स आहे म्हणूनच आपण अशा काही संस्थांनासुद्धा मदत होते आणि आम्हालाही एक बळ मिळतं. त्यामुळे आम्ही ज्येष्ठ नागरिकांना अजून त्यांना ज्या ज्या गोष्टी असतात त्या मदतीचं एक आम्हाला छोटीशी का होईना एक खारीचा वाटा I L C कंपनीने उचलल्यामुळे एक मोलाची मदत झाली. आणि खूप सारे ज्येष्ठ नागरिक असतात की थंडी सहन होत नाही, पण इतक्या छोट्या गोष्टींचा विचार करून आज जी अनमोल मदत केली आहे त्यासाठी मी I L C company आणि सोनवणे सर ह्यांची मनापासून आभारी आहे. खरोखर इतका चांगला विचार आमच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी केला आणि ते नुसते आमच्याच ज्येष्ठ नागरिक नाही, तुमचेसुद्धा आहे आणि हक्काचे आहे. आणि खरोखर ह्या मोलाच्या मदतीसाठी मी मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद सर. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा आणि शांतिबनला व्हिजिट द्यायला नक्की या. बऱ्याच आजींना स्वेटर वाटताना कोणाची इच्छा होती लाल रंग नको, निळा नको, पिवळा नको, त्यांना त्यांच्या चॉईसनुसार स्वेटरचं आपण चॉईसेस दिले होते. पण सगळ्यात ग्रे कलरचे जास्तीत जास्त होते, त्यामुळे मीच सांगितलं ग्रे कलर आजकाल कोणी वापरत नाही, त्यामुळे ग्रे कलर वापरा. थोडेसे मरून आणि रेड कलरचे थोडेसे कमी प्रमाणात होते. पण आमच्या आजी कुठे ऐकतायत, हा कलर नको, तो कलर नको, बऱ्याचशा असं चालू होतं. पण आहे त्यात समाधान पण मानलं पाहिजे कुठेतरी, कारण सगळ्याच गोष्टी जगात मिळाल्या तर हे आयुष्य किती सुंदर आणि सोपं झालं असतं. त्यामुळे कुठेतरी आपल्याला कॉम्प्रोमाइज करणं भाग असतं. आणि त्यांनी नॅपकिन, टॉवेल जो अंग पुसायला रोज आंघोळीनंतर अगदी गरजेचा असतो, ह्या सगळ्या गोष्टी मदत स्वरूपात आपल्या शांतिबनला केल्या. आणि तुम्ही बघू शकता आजी किती छान टोपडं वगैरे घालून आजोबा स्कार्फ बांधून बसले आहेत आणि खरंच त्यांचे चेहरे किती गोंडस आणि निरागस दिसत आहे. आपल्या शांतिबनमध्ये काही आजी आजोबा असे आहेत की काहींना गुडघे दुखत आहेत, काही बेडरिडन आहे, त्या माऊलींना तर खाली येता येत नाही, त्यामुळे त्यांनी ब्लँकेट्स आणि स्वेटर तिथे ठेवले होते आणि जेवढं शक्य झालं तेवढे स्वतःच्या हाताने वाटले सोनवणे सर आणि त्यांच्या सहकारी यांनी. पण नंतर माझ्याकडे काही गोष्टी दिल्या आणि त्यानंतर मला जसं वेळ मिळेल तसं आमच्या सिस्टर आणि मी बऱ्याचवरती आजी आणि आजोबांना ब्लँकेट्स देऊन आलो, स्वेटर देऊन आलो, इवन त्यांच्या अंगात घालूनसुद्धा आलो. त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरचे हास्य, आनंद खूप काही सांगून जातो. एखादी नवीन ड्रेस घेतला किंवा नवीन साडी घेतली तर तो किती एक आनंद वेगळाच असतो. आणि ह्या वयात जर असं काही गोष्टी मिळाल्या तर त्या गोष्टी अगदी खूप छान आणि मनाला प्रसन्न असं करणारे असतात. त्यामुळे ज्या गोष्टीची गरज होती त्या गोष्टींची गरज पूर्ण झाली असं मी नक्कीच म्हणेल. आणि आपल्याला ज्या कंपनीने मदत केली आहे ती खूप मोलाची मदत केली आहे.
काही आजी वरच्या रूममध्ये होत्या, त्यामुळे वरती जाऊन त्यांना स्वेटर, टॉवेल, ब्लँकेट्स काही सरांनी वरती नेऊनसुद्धा दिले. राहिला होता आपला दुसऱ्या, तिसऱ्या, चौथा फ्लोअर. फर्स्ट फ्लोअरला जेवढं शक्य होतं त्यांनी नेऊन तिथे दिलं, पण त्यांनाही कामानिमित्त काही बाहेर जायचं होतं, त्यामुळे काही वस्तू त्यांनी तिथेच ठेवून तुम्ही वाटा असं सांगितलं. आणि हे आहेत सोनवणे सर, अगदी आपुलकीने, मायेने आणि आनंदाने ह्या गोष्टी त्यांना देऊ करत आहेत आणि ज्या गोष्टीची खरोखर सगळ्यांना गरज आहे. ह्या आहेत आमच्या कांचनताई. कांच्या उर्वरित काही सामान आमच्या शीतल सिस्टरांनी आणि मी वाटले. त्याच्यानंतर काही फोटो काढून सोनवणे सरांना सुद्धा सेंड केले, कारण तुम्ही दिलेल्या वस्तू प्रत्येक गोष्ट आपण आजींना पुरवली, कारण त्यांना खरोखर गरज होती. आणि सगळेजण किती खुश आणि किती छान अभिप्राय देत आहे तुम्ही बघू शकता की दिलेल्या वस्तू आम्हाला खूप ऊब आहे. आमच्या कांचनताईंनी तर तो स्वेटर पूर्णपणे अंगात घालून बघितला आणि म्हणे खूप छान ऊब आहे. आणि ते पण उगीच द्यायचं म्हणून दिलं नाही, तर आनंदाने दिलं आणि चांगल्या हाय क्वालिटीचे सुद्धा दिले. आमच्या आजींनी मला बघून लगेच फटाफट उठून बसल्या. मी आले म्हणजे त्यांना असं वाटतं की चला आता गप्पा सुरू होतील, पण तेवढा वेळ नव्हता, कारण बरीच तयारी करायची होती. दुसऱ्या दिवशी दसरा होता त्यानिमित्ताने. आणि मग अशा प्रकारे सगळ्यांना स्वेटर दिल्या. ह्या आहेत आपल्या आजी, ज्या वाती बनवतात, खूप छान फुलवाती बनवतात आणि किती खुश झालं बघितलं असेल. पण याच्यामध्ये माझं श्रेय नाही आहे, I L C company म्हणजे सोनवणे सर ह्यांचं पूर्णपणे श्रेय आहे, कारण त्यांनी आपल्या शांतिबनमधील आजी आजोबांसाठी एवढा छान विचार केला आणि एक मोलाची भेट म्हणून, आणि त्यांनी डोनेट हा शब्द किंवा भेटवस्तू, डोनेट हा शब्द न वापरता भेटवस्तू शब्द वापरला आहे की इतरांना दुःख नाही झालं पाहिजे की आमच्याकडनं गिफ्ट दिलं आहे. आणि खरोखर बरोबरच आहे, कोणाला दान केलं आहे हा शब्द नाही वापरला पाहिजे, कारण बऱ्याच वेळा घेणाऱ्याला सुद्धा कुठेतरी अभिमान आपला एक वाईट भावना तयार होते की मला दान दिलं आहे.
मत द्यावी मला, वागू देणार नाही मी रस्त्याला. होय म्हणून नुसताच ताटला पुढं दुसऱ्या पंचानं गाठला. होय म्हणून नुसताच ताटला र पुढं दुसऱ्या पंचानं गाठला.
तर सोनवणे सरांनी सांगितलं की आमच्याकडनं I L C कंपनीकडनं गिफ्ट आहे असे शब्द उच्चारा.
काय भाऊ राव तुम्ही दिसता तुमचा विश्वास पटलाय मला, पण एवढं सांगतो तुम्हाला, मत टाका माझ्या पंजाला.
आणि त्याचप्रमाणे मीही तेच सांगितलं, हे माझ्याकडनं नाही आहे, I L C कंपनीकडनं आहे.
खाणार खातो तुझा वरली शाही, झाला गोंधळ मताच्या पायी, झाला गोंधळ मताच्या पायी, झाला गोंधळ मताच्या पायी. झाला मेंबर ऐका लहान थोर, येऊन जाऊन बस्या पिसात. स्वारीसाठी त्या जेवणासाठी स्वारी जाई वाड्यात. मीठ हाय का म्हणे बायकोला भाजीत, अक्कल गेली तुझी कुठं चुलीत. बायको म्हणते नवऱ्याला मुकाट्यानं जेव्हा कारभारी, मेंबर म्हणून बोलायची चोरी. मुकाट्यानं जेव्हा कारभारी, मेंबर म्हणून बोलायची चोरी. राहू दे बा. फोटोवर बी म्हणलं तर तुम्हाला.
लागते.
बरं, देते मी आणून. त्यांना स्वेटर.